वरचा वाडा डोंगर माळरानावर जाण्यासाठी अडचणी येत होत्या. त्या संदर्भात नागरिकांनी आमदार जीत आरोलकर यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर केलं होतं. याची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी रस्त्याच्या बाजूला लावलेली गेट भाटीवाडा -मोरजी पंचायत क्षेत्रातील ती वाट खुली करून दिल्यानं इथल्या स्थानिकांनी मुख्यमंत्र्यांचे आभार मानले.
तूं आमच्या वॉर्डाचो पंच आसतना गेट कशी पडली?
आमी ताका शोकॉज काडलो, तेंच्यानी आमकां
कोणी एनओसी दिली?
एनओसी दिली काय ना रे, आमी ताका शोकॉज काडलो, तेणे कोर्टान व्हेलें आमकां आनी कितें विचारलें परत रिप्लाय आमकां धाडटा, तो आमकां मॅटर कोर्टान आहा.
हांव म्हणटा कितें, तो जाय तो करतलो आनी तुमी पळयत रावतले ना. हांव एक विचारता तुमकां, तो जाय तो करतलो आनी तुमी गांवान हे पळयत रावतले, अशें कितें आहा?
सगळ्यांनी सगळ्या गांवांत तेन्ना कळोवंक आयलें न्ही, सगळ्या गांवांतल्या लोकांक व्हरांक आयले.
सरपंच, हांव तुका बी विचारता.
कोर्टान तेन्ना ते डिक्लेअर केलें.
कितें आहा, जेन्ना पयलीं ऑलरेडी जेन्ना रोड करतना तेचेर इन्स्पेक्शन करून सगळो डिटेल ऑलरेडी कोर्टान आहा. मागीर तेचेर कोर्टाचेर आसा, कोर्टान जेन्ना केस आसा न्हू तेन्ना आमचें कांय चलना पंचायतीचेर, तर आमचो एडवोकेट ताका रिप्रेझेंट करता. आतां तुमी सांगले पळय, जेन्ना हांव पयलीं सगळ्यान पयलीं सीएमाचे धन्यवाद म्हणटा. सीएमान तुमी गेले, सीएमान सांगले गेट काड, तुमकांय खबर आहा गेट आहा, आमकांय खबर आहा गेट आहा. आतां गेट काडली, सगळ्यान पयलीं मोरजे वासियाचो ना सीएमाचे धन्यवाद म्हणटा आनी परत ही गेट लागांक फावना हेची आमी काळजी घेतले.
आतां एक सांगता, हे बी काडपाचे, हे खांबे बी काडपाचे.
पळय, एक मिनिट, एकच माझ्या एका आमी कितें आयक,
सर खंय आहा?
सगळ्यान पयलीं सांगता तुमकां, पळय कितें आसता तो प्रोसिजर करून काडचो पडटा. पयलीं ताका शोकॉज काडची पडटली, मागीर ताका डिमॉलिश काडची पडटली, कळ्ळें न्हू? आमी डायरेक्टली येयले म्हूण काडूं शकना. आमचो प्रोसिजर आहा, पंचायत ऑफ डायरेक्टर प्रोसिजर आहा तो करता.
आमी सरकारा कडेन मागता की हे बी बॉक्स काडपाचे, कॅमेरे काडपाचे आनी हे खांबे बी काडपाचे.
कॅबीन उखलून व्हरपाचे, कॅबीन बी सगळें उडोवपाचें.
लोकलांक ही वाट
देवा धर्माक वचोंक जाय ती ओपन, सारकी ओपन आसूं.
कंपल्सरी ओपन आहांक जाय गांवच्या लोकांक, कळ्ळें न्हू? आनी ह्या वाटेक कोणीच आडावपाचें ना अशी गव्हर्मेंटा कडेन डॉक्टर प्रमोद सावंता कडेन आमची रिक्वेस्ट आहा.
आमी रिक्वेस्ट करता. रिक्वेस्ट आहा.
त्या बरोबर
आमकांय खबर आहा प्रमोद सावंत आमकां न्याय दितलो म्हणून.
आमदारान आमकां प्रमोद सावंता कडेन हेल्या बद्दल तेचे बी उपकार मानता, कित्याक आमकां तेणी फूल सपोर्ट करून येल्ले आहा. परत आमचो खंय तरी पंचय आहा, तेणी सांगलें हे अशें केल्या शिवाय जावचें ना. त्या वखतार तुमी बी वयर या आनी सारकें.
आनी काजी
बॉक्साक घेता म्हणटा आमी खंयच्या ह्या गोश्टी कमी करूंक ना बॉक्सान नाही कॅमेरा.
ना, पळय, आतां सांगपाचें मुद्दे म्हणजे आयज न्हू ऑथॉरिटी आसा, कंप्लेन जे केल्ले विलेजर्सूय आसा, ऑपोजीट पार्टी ना, तेंचे बद्दल तुमी कितें मांडटा? तेंच्यांनी अवेलेबल आसूंक जाय आसले काय नासूंक जाय?
सपोज ते आमकां इतले ग्रांटेड घेता न्ही, ते समज गेट समज आमकां
आमी आमचें काम केल्लें आसा, तांकां नोटीस पावल्ली आसा.
पण त्यांनी अवेलेबल आसूंक जाय आसलें न्हू.
नोटिसीन क्लियरली बरयल्लें आसा, जर तुमी प्रेझेंट रावना जाल्यार एक्स पार्टी आमी करतले.
म्हणजे तेतून ह्यो मस्ती करता हो जाला न्हू. जो कोण मुख्य आहा तो रेड्डी आसो नाल्यार तो घई आसो नाल्यार तो अगरवाल आहा, आमकां पडला ना. आमी गांवांसून जमान येयल्ली आहा, त्या वखतार आमकां देवा मेरेन ही ओपन वाट जायी. मोरजाई टेम्पल ती आमचो व्हडल्या वाड्यार ओपन जायी आनी इतर लोकांचे प्रॉपर्टी आहा त्या बद्दल आमी गव्हर्मेंटा कडेन सुद्दां मागणी मागता.